नाशिक तालुक्यातील लोहशिंगवे येथील जगन्नाथ पाटोळे यांच्या मळ्यात 3 दिवसांपूर्वी नर जातीचा बिबट्या जेरबंद झाला असताना मादी आणि बछडे मुक्त संचार करत होते. वनविभागाने या ठिकाणी पुन्हा पिंजरा लावला. 24 जुलैला पहाटे 3:30 वाजता मादी जेरबंद झाली आहे, तरी आणखीन मादी मोकाट असल्याचे भीतीचे सावट कायम आहे. दारणा नदीकिनारी बिबट्या सतत मुक्त संचार करत असल्याने शेतकरी नागरिकांना भीतीच्या वातावरणात राहावे लागत आहे. 3 दिवसांपूर्वी येथे नरजातीचा बिबट्या जगन्नाथ पाटोळे यांच्या मळ्यात पिंजरा लावून जेरबंद करण्यात आला. अद्याप बिबट्याची मादी आणि बछडे मुक्त संचार करत असल्याचे नागरिकांनी वन अधिकाऱ्यांना सांगितले होते. पाटोळे यांनी पिंजरा लावण्याची मागणी केली होती. वन विभागाने दुपारी येथे पिंजरा लावला. 24 जुलैला पहाटे 3:30ला भक्ष्यासाठी मादी पिंजऱ्यात घुसली असताना जेरबंद झाली. तिने फोडलेल्या डरकाळीने परिसरात खळबळ उडाली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना याची माहिती देण्यात आली. वन अधिकारी विजयसिंह पाटील, अशोक खानझोडे, अंबादास जगताप, पांडुरंग भांगरे आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. जगन्नाथ पाटोळे, सयाजी पाटोळे, मीना पाटोळे, अनिता पाटोळे, सुनीता पाटोळे, कौशल्या पाटोळे, लता पाटोळे, वनिता पाटोळे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जोपर्यंत दोन बछड्यांची मादी जेरबंद होत नाही, तोपर्यंत झोप येणार नाही, असं नागरिकांनी म्हटलं आहे. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.